शिवाजी नावाचे खूप मोठे राजा होते. त्यांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजी होते. त्यांच्या आईचे नाव जिजाऊ होते. बालपणी शिवबाला जिजाऊ राम अर्जुन कृष्णाच्या गोष्टी सांगत, म्हणून शिवबाने शूर व्हायचं ठरवलं. तर त्यांनी हिताच्याच लढाया केल्या लुटूपुटूच्या. खेडेपाडीतील मावळ्यांना आपले मित्र बनवले. मग त्यांनी तोरणा किल्ला मावळ्यांना बरोबर घेऊन तोरणा किल्ला जिंकला. पुढे तर त्यांनी अनेक किल्ले जिंकले. मराठ्यांचे स्वराज्य स्थापन केले. शिवाजी एक आदर्श राजा होते, म्हणून त्यांना लोक राष्ट्रपुरुष छत्रपती शिवाजी महाराज म्हणू लागत होते. धन्यवाद. जय भवानी, जय शिवाजी.